नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम युट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी तुमचं मनापासून स्वागत. बघा, आपण अशा एक छोट्या कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत जी की स्मॉल कॅप कंपनी आहे आणि ही कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला रिटर्न मिळवू देऊ शक-, देऊ शकते, कारण की या कंपनीचा बिझनेस थोडासा वेगळा आहे. स्लीपिंग मध्ये काम करते कंपनी, ही काही वाहतुकीचं काम करते, ट्रान्सपोर्ट करण्याचं ही कंपनी काम करते आणि मोठा स्कोप आहे या बि-, या कंपनीला, या बिझनेसला मोठा स्कोप आहे, बरोबर आहे. तर या कंपनीचं नाव असं आहे, या स्टॉकचं नाव असं आहे की ॲक्युरसी स्लीपिंग लिमिटेड. बघा, लेटेस्ट प्राइस जर याची या स्टॉकची जर सध्याची जर बघितली आपणाला तर एक आठ रुपये इतकी आपणाला दिसते, जवळपास नऊ रुपयाच्या आसपास, आठ पॉईंट नव्वद, बरोबर आहे. एका दिवसाचा जर रिटर्न जर बघितला तर आपणाला ही कंपनी एका दिवसामध्ये एक पर्सेंट आपल्याला मायनस जाताना दिसते. एका महिन्यात जर या कंपनीचा रिटर्न जर बघितला आपण तर जवळपास आपणाला दोन पर्सेंट पर्यंत या कंपनीचा रिटर्न एका महिन्याचा ओव्हर रिटर्न दिसतो आपला, प्लस मध्ये दिसते कंपनी. आणि सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आठ ते नऊ पर्सेंट पर्यंत ही कंपनी आपल्याला डाऊन जाताना दिसते, बरोबर आहे. मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली आहे तर मार्केटला डिसेंबर दोन हजार वीस म्हणजे वीस द्या सोडून समजा एकवीस पासून पूर्ण एकवीस, पूर्ण बावीस आणि पूर्ण तेवीस, बरोबर. तीन ते साडेतीन वर्ष या कंपनीला पूर्ण झालेत आणि तीन ते साडेतीन वर्षामध्ये कंपनीना एकशे चौऱ्याऐंशी पर्सेंट रिटर्न दिलेले आहेत. तर हे चौऱ्याऐंशी पर्सेंट रिटर्न कधी दिलेत? या स्टॉकमध्ये गिरावट होऊन सुद्धा आताही सुद्धा या स्टॉक खाली पडलेला आहे. तर किती अडुसष्ट टक्क्यापर्यंत आपल्याला डिस्काउंटला सुद्धा हा स्टॉक मिळताना दिसतो, बरोबर आहे. आपल्याला जर पकडायचा असेल तर आपल्याला ही डिस्काउंट आपल्यासाठी अतिउत्तम राहू शकते, कारण की कंपनी चांगली आहे, कंपनीचं फंडामेंटल सर्वात बेस्ट आहे आणि कंपनीचा एक बिझनेस पण चांगल्या पद्धतीचा आहे. तर याच्यामध्ये जर एंट्री घ्यायची असेल तर आपल्याला तर अडुसष्ट पर्सेंट पर्यंत आपल्याला कंपनी डाऊन जाताना दिसते. आपल्यासाठी एंट्री घेण्यासाठी हा अतिउत्तम आपल्यासाठी वेळ दिसतो या स्टॉकमध्ये, बरोबर आहे. तर त्या अगोदर या कंपनीचं नेचर बघणं गरजेचं आहे, बिझनेस बघणं गरजेचं आहे, पूर्ण रिसर्च करायचं आणि त्याच्यानंतर या कंपनीवर आपल्याला विश्वास ठेवायचा की नाही त्याच्यानंतर आपण ठरवू शकतो. पण बघा, एकच वेळ अशी होती की ही कंपनी एका वर्षामध्ये जवळपास आपल्याला पाच सहाशे पर्सेंट पर्यंत, जवळपास सहाशे सातशे पर्सेंट पर्यंत या कंपनीना एका वर्षामध्ये मिळवून दिलेल्या दिसतात. बघा, या कंपन्या जवळपास सातशे ते आठशे पर्सेंट पर्यंत, सातशे नव्याण्णव आठशे पर्सेंट पर्यंत या कंपनीना दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस पर्यंत एका वर्षामध्ये इतका या कंपनीना आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. बघा, कुठल्याही कंपनीमध्ये जर कमी दिवसामध्ये जर जास्त रिटर्न मिळाला आणि त्याच्यानंतर जर कंपनी डाऊन जर गेली, पण त्याचा उद्देश असा असतो की कंपनी डाऊन जर गेली तर त्याचे नंबर बघणं गरजेचं आहे. नंबरमध्ये इंटरनल प्रॉब्लेम जर कंपनीमध्ये काही असेल तर ठीक आहे, साहजिक आहे की कंपनीमध्ये काहीतरी फ्रॉड आहे त्याच्यामुळे कंपनी डाऊन गेलेली आहे. पण नंबर कुठल्याही कंपनीचे नंबर चांगले आहेत आणि चार्ट फक्त खाली जातात तर त्याचं रिझन बघणं गरजेचं आहे. त्याचं रिझन काय आहे तर त्याचं रिझन हेच आहे की कमी दिवसामध्ये या कंपनीने जास्त रिटर्न दिलेले होते, बरोबर आहे.
ज्या लोकांनी इथं सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट केली ते लोक आता प्रॉफिट बुकिंग करतात, एवढंच कारण आहे याच्यात. का तर याचे नंबर चांगल्या पद्धतीचे आहेत आणि या कंपनी सेल आणि नेट प्रॉफिट मध्ये सतत ग्रोथ आहे. त्याचं कारण लक्षात आलं पाहिजे आपल्याला. कुठलाही असा स्टॉक जर असेल तर कमी दिवसामध्ये जर जास्त जर रिटर्न दिले असतील आणि तरीही या कंपनीचे रिझल्ट किंवा कामकाज या कंपनी चांगलं सुरक्षितपणे चालू असेल आणि जर चार्ट खाली असाल तर त्या चार्टचे खाली येण्याचं कारण एकच आहे की या ज्या लोकांनी इकडं इन्व्हेस्टमेंट केली ते लोक आपली प्रॉफिट बुकिंग करतायत. एका वर्षामध्ये मित्रांनो सातशे आठशे पर्सेंट म्हणजे खूप जास्त होतात. तर अशी प्रत्येकाची इच्छा असते की त्याच्यामधून आपलं प्रॉफिट बुकिंग करण्याची इच्छा असते, बरोबर आहे. तर ते प्रॉफिट बुकिंग केल्यामुळे चार्टचं चार्ट आणि स्टॉक थोडा खाली येण्याची उद्देश असतो आणि हेच पकडण्याची आपल्यालाही गरज असते, बरोबर आहे. जर आपण जर इथं सुरुवातीला एंट्री नसेल घेतली, बरोबर आहे, तर तीच एंट्री आपण आताही घेऊ शकतो, बरोबर आहे. कारण या इथं लेवलला जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला इथून आता चांगला स्कोप आणखीन मिळू शकतो, कारण की प्रॉफिट बुकिंग जास्त दिवस राहू शकत नाही, कारण की प्रॉफिट बुकिंग ही बऱ्याच बऱ्याच प्रमाणात हा स्टॉक आता खाली घसरलेला आहे, अडुसष्ट सत्तर पर्सेंटच्या आसपास गेलेला आहे. आता प्रॉफिट बुकिंग या स्टॉकची थांबलेली आहे. आता याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट चालू होईल का तर कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत आणि कंपनी चांगल्या पद्धतीने काम करताना दिसत आहेत. इथून जसे जसे नंबर चांगले येतील तर आता इथून सुरुवात होईल डबल याच्या या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. तर आपल्याकडे जर असेल ऑलरेडी तर काही अडचण येणार नाही, पण नसेल तर आपण या स्टॉकमध्ये आपण ऍक्टिव्ह करू शकतो. इथं आपण थोडीशी एंट्री घेऊन इथं फ्रेश एंट्री घेऊन आपण आपल्या स्टॉकची इथून आपल्या पोर्टफोलिओमध्ये या कंपनीमध्ये सुरुवात करू शकतो. तर त्या अगोदर या कंपनीचा आपल्याला एक वेळेस नंबर बघणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो की खरोखर आपल्याला या स्टॉकमध्ये आपल्याला एंट्री घेणं आपल्यासाठी योग्य आहे की नाही. हा तर बघा कंपनीचं आपल्याला काय बघणं गरजेचं आहे. सर्वात प्रथम आता कंपनी छोटी आहे, कंपनी एकदम कंपनी छोटी आहे, एकशे पस्तीस करोड इतकं या कंपनीचं मार्केट कॅप आहे, छोटी कंपनी आहे. आणि या कंपनीचं आपल्याला काय बघायचं सुरुवातीला तर आपल्याला या कंपनीचा सेल बघायचा आहे. कंपनी कशा पद्धतीने सेल, इथं बघू शकतो आपण सेल आणि आपल्या समोर डाटा दिसतो मार्च दोन हजार एकोणीस अवेलेबल दिसतो, बरोबर आहे. तर आपल्याला इथं सुरुवातीला बघायचं तीनशे एकोणचाळीस करोड, त्याच्यानंतर तीनशे अठ्ठेचाळीस करोड, तीनशे पंच्याहत्तर करोड, आठशे चौसष्ट करोड, आठशे सत्याहत्तर करोड आणि सातशे पंधरा करोड इतका या कंपनीनं आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दाखवलेली आहे, बरोबर आहे. आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक या क्वार्टरला कंपनीनं नंबर आपला वाढून दिलेला दिसतो, कुठल्याच क्वार्टरला या कंपनीनं आपला नंबर डाऊन गेलेला दिसत नाही. बघा तीनशे वरून डायरेक्ट आठशे वर कंपनी गेलेली आणि आता सातशे पंधरा वर, बरोबर आहे. या कंपनीचा नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर नेट प्रॉफिट दिसते आपल्याला सुरुवातीला आठ करोड, त्यानंतर चार करोड, त्यानंतर नऊ करोड, अठरा करोड, आठ करोड आणि थोडीशी इथं आता मात्र डाऊन जाताना दिसते. तर याचं कारण काय, या कंपनीवर कर्ज थोडंसं असणं गरजेचं असतं, कर्ज या कंपनीवर असेल थोडंसं, त्यामुळे हे डाऊन जाताना दिसते. बघू शकतो आपण इथं कर्ज या कंपनीवर किती नव्याण्णव करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व्ह जर बघितला तर पंच्याण्णव करोड रिझर्व्ह. मित्रांनो कुठलीही छोटी कंपनी म्हटलं तर त्याच्यावर कर्ज असणं गरजेचं आहे, कारण की त्या कर्जावरून ती कंपनी आपलं कामकाज वाढवण्याचं काम करते. तर या कंपनीचा बिझनेस थोडा वेगळा आहे, कारण सुरुवातीला यांना फंड जमा करण्यासाठी यांना थोडंसं लोनची गरज आहे आणि आवश्यकता आहे, त्यामुळे यांनी ते थोडंसं लोन प्रमाणात वाढवलेलं आहे आणि तेच आपला बिझनेस वाढवण्याच्या उद्देशात ही कंपनी आपल्याला काम करताना दिसते. इन्व्हेस्टर बघू शकतो आपण, जर छोटी कंपनी म्हणलं तर इन्व्हेस्टर चांगले असणं गरजेचं आहे, किमान प्रमोटर हे पन्नास टक्के पेक्षाही जास्त आपल्याला असणं गरजेचं. तर आपण इथं बघू शकतो प्रमोटरकडे बघितलं तर जवळपास त्रेसष्ट पर्सेंट प्रमोटर होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टरनं आता कुठेतरी एंट्री घेतलेली आहे, झिरो पॉईंट झिरो थ्री पर्सेंटना फॉरेन इन्व्हेस्टरनं या कंपनीमध्ये एंट्री घेतलेली आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर सध्या तरी याच्या या कंपनीमध्ये अवेलेबल नाहीत. आणि पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला छत्तीस पर्सेंट इतकी आपल्याला पब्लिकची होल्डिंग दिसते मित्रांनो. खूप चांगला कंपनीचा स्टॉक आहे आणि फक्त हाय रिस्क आणि हाय रिटर्न मिळण्याची शक्यता आहे. रिस्क खूप आहे कारण की छोटी कंपनी आहे, रिस्क असणारच. आणि रिस्क असल्याच्या नंतर कुठल्याही कंपनीमध्ये जर रिस्क घ्यायची म्हटलं तर त्या कंपनीवर आपल्याला विश्वास ठेवणं गरजेचं आहे, त्या कंपनीचा बिझनेस आपल्याला कळणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण त्या कंपनीवर आपण लॉंग टर्मसाठी आपण इन्व्हेस्टमेंट करायची. फक्त एक एवढंच करायचं की आपल्याला मिनिमम कॅपिटल कमी अमाऊंटनं आपल्याला चालायचं या स्टॉकमध्ये, जास्त अमाऊंट आपल्याला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नाही. का तर आपल्याला याच्यामध्ये जास्त रिस्क वाटते ना, तर त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट जास्त करायची नाही, कमी इन्व्हेस्टमेंटनं चालायचं आणि लॉंग टर्मसाठी चालायचं. हे आपल्याला एक बॉटमला पकडणारा स्टॉक स्टॉक आहे आणि आपल्याला हा डिस्काउंटला आता सध्या स्टॉक मिळतो. जेव्हा हे डिस्काउंट इथं संपल आणि ही एकदम डबल ग्रोथ मध्ये चालल तेव्हा आपल्याला ही कंपनी या लेवलला मिळणार शक्य नाही. मार्केट कॅप जर बघितलं तर कंपनीचं खूप मार्केट कॅप आहे, जवळपास एकशे पस्तीस करोड इतकं, एकशे चौतीस करोड इतकं या कंपनीचं मार्केट कॅप आहे. म्हणजे एक छोटी कंपनी आहे ही कंपनी, आपण इथं अकाउंट करू शकतो कारण इथे छोट्या कंपनीमध्ये चांगला रिटर्न आपल्याला मिळण्याची भविष्यामध्ये शक्यता असते. चला नेक्स्ट स्टॉक बद्दल जर बघितलं तर प्रीती ऑटो इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. फक्त अठ्ठावीस रुपये लेटेस्ट प्राइस दिसते आपल्याला या स्टॉकची. बघा एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितला तर आपल्याला एकदम फ्लॅटमध्ये दिसतो. सहा महिन्यामध्ये कंपनीनं कशा पद्धतीने रिटर्न दिलेला आहे तर सहा महिन्यामध्ये अठ्ठावीस पर्सेंट पर्यंत कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली आहे दोन हजार एकवीस मध्ये, बरोबर आहे, वीस ऑगस्ट दोन हजार एकवीस तेव्हापासून जर रिटर्न या कंपनीचा बघितला तर आपल्याला एक अठ्ठावन्न पर्सेंट पर्यंत इतका आपल्याला या कंपनीचा रिटर्न दिसतो. तर हे बघू शकतो आपण बरेच दिवस ही कंपनी एकाच रेंजमध्ये ट्रेड करताना दिसत होती, बरोबर आहे. जवळपास ही कंपनी एकवीस ते तेवीस पर्यंत ही कंपनी एकाच लेवलमध्ये ट्रेड करताना दिसत होती. आणि तेवीस मध्ये असं काय झालं की या कंपनीमध्ये की कमी दिवसामध्ये या कंपनीनं दोनशे चौदा पर्सेंट पर्यंत रिटर्न मिळवून दिला. जुलै ते फेब्रुवारी जवळपास सात ते आठ महिन्यामध्ये या कंपनीनं इतका रिटर्न आपल्याला मिळवून दिला दिसतो. आणि आता आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला दिसते, चौवेचाळीस पर्सेंट इतकी आपल्याला कंपनी डिस्काउंटला सुद्धा दिसते. मित्रांनो कुठलीही कंपनी जास्त गिरावट न होता अशी जर कुठल्याही कंपनी एका रेंजमध्ये जर बरेच दिवस कन्सल्ट होत असेल आणि रिझल्ट चांगल्या पद्धतीने येत असतील तर त्या नक्कीच स्टॉकमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ येण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच या कंपनीमध्ये इतकी ग्रोथ आपल्याला कमी दिवसामध्ये जास्त प्रमाणात आलेली दिसते. बघा किती कमी दिवसामध्ये या कंपनीला दोनशे अडीचशे पर्सेंट पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. आणि इतका रिटर्न मिळवून देण्याचं कारण आहे की ज्या जेवढं या कंपनीला रिटर्न मिळवून दिलं ना याचं फक्त प्रॉफिट बुकिंग असतं हे, आणि हे प्रॉफिटच बुकिंग आहे या कंपनीचं. ज्यावेळेस हे प्रॉफिट बुकिंग संपल आणि नॉर्मल ट्रेड करेल कंपनी इथून तेव्हा आणखीन ही कंपनी आपल्या ग्रोथच्या मार्गाला लागेल आणि तेव्हा आपल्याला चांगल्या पद्धतीने इथून सुद्धा आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकते कंपनी.
कंपनीची ग्रोथ चांगली आहे. एक ऑटो पार्ट्स मध्ये कंपनी आपल्याला काम करताना दिसते आणि मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त चारशे सत्तेचाळीस करोड इतकं मार्केट कॅप आहे. छोटी कंपनी आहे, रिस्क कंपनी, रिटर्न पण चांगल्या पद्धतीने मिळू शकते आणि आपली कॅश पण बुडू सर्व बुडवू शकते. अशा उद्देशाने आपण छोट्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. आर ओ सी बघितलं बारा पर्सेंट, आर ओ ई बघितलं तर दहा पर्सेंट पर्यंत आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू हा दोनचा दिसतो. सर्वात प्रथम काय बघायचं आपल्याला तर सर्वात प्रथम सेल बघायचा. मार्च दोन हजार सोळा पासून आपला डाटा दिसतो. सोळाला एकदम झिरो सेल होता. सम सतरा पासून कंपनी प्रॉफिट मध्ये आलेली एकशे सत्तावन्न करोड, त्यानंतर एकशे एकोणसत्तर करोड, दोनशे आठ करोड, एकशे सहासष्ट करोड, दोनशे चोवीस करोड, तीनशे सतरा करोड, चारशे पंचवीस करोड, तीनशे सत्तेचाळीस करोड इतका या कंपनीने आपल्याला सेल दाखवलेला आहे. इतकी छोटी कंपनी असतानाही सुद्धा आपला सेल ही कंपनी मेंटेन करताना दिसते. आपण या कंपनीचा नेट प्रॉफिट बघूया. कंपनी कंपनी नंबर कशा पद्धतीने जनरेट करताना दिसते प्रॉफिटमध्ये. एक चार करोड, त्यानंतर अकरा करोड, सोळा करोड, सहा करोड, सहा करोड, चौदा, सोळा आणि सतरा म्हणजे कंपनी स्टेबल मध्ये दिसते. थोडीशी व्होलॅटिलिटी आहे का तर कंपनी छोटी आहे, तर छोटी कंपनी म्हणल्याच्या नंतर थोडीशी व्होलॅटिलिटी कंपनीमध्ये येऊ शकते, थोडीशी स्टॉकमध्ये कमी जास्त अपडाऊन होण्याची शक्यता असते. बरोबर आहे. नेट प्रॉफिट बघितलं या कंपनीचं आपण आणि ग्रोथ पण बघितली सेलची चांगल्या पद्धतीने वाटली. या कंपनीवर बॉरोइंग कर्ज बघूया किती कंपनीवर, तर कर्ज एकशे आठ करोड इतकं या कंपनीवर कर्ज आहे. पण यांच्याकडे रिझर्व्ह बघणं गरजेचं आहे. रिझर्व्ह बघितला तर एकशे एक्कावन्न करोड रिझर्व्ह आहे. मित्रांनो, कधी पण आपल्याला बघायचं की रिझर्व्हच्या तुलनेमध्ये कर्ज कमी असणं गरजेचं आहे. कुठल्याही कंपनीमध्ये जर रिझर्व्ह जास्त कमी असेल आणि कर्ज जर जास्त असेल तर ते जास्त प्रमाणात आपल्याला रिस्क असू शकते, कारण की आपली उत्पन्नाची स्थिती कमी आणि आपल्यावर लोन जास्त, म्हणजे ही एक गृहीत धरू शकत नाही आपण. ही एक आपल्यासाठी वेगळं, हा पॉईंट आपल्यासाठी वेगळा आहे. आपलं उत्पन्न एक दहा हजार आणि आपल्यावर कर्ज असेल पंधरा हजार तर ते समजू शकतो आपण की ती सिच्युएशन काय घडू शकते. बरोबर आहे. म्हणजे आपण ते उत्पन्न दहा उत्पन्न जर आपलं दहा हजार असेल आणि आपल्यावर कर्ज जर पंधरा हजार असेल तर आपलं आपण उत्पन्न देऊन सुद्धा तरी पण आपल्यावर कर्ज आणखीन पाच हजार शिल्लक राहील. अशाच पद्धतीचा हा पॉईंट आहे. जर आपल्याला कुठल्याही कंपनीमध्ये बघायचं तर आपल्याला रिझर्व्ह हे आपलं लोन पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे, ना की ते कमी असणं गरजेचं आहे. आणि लोन जर जास्त असेल, कंपनीवर कर्ज जास्त असेल आणि रिझर्व्ह कमी असेल तर ती कंपनी भयानक रिस्क मध्ये असते. अशा कंपनीमध्ये आपल्याला अजिबात इन्व्हेस्टमेंट करायची नाही. मग ते पूर्ण पॅरामीटर कितीही चांगले असू द्या, बाकी कितीही पॉईंट चांगले असू द्या, पण हा पॉईंट गलत पॉईंट आपण इन्व्हेस्टमेंट करायचा नाही. बघा, प्रमोटरकडे जर बघितलं तर आपल्याला पासष्ट पर्सेंट पर्यंत जवळपास आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला जवळपास किती पर्सेंट दिसतात तर चार पॉईंट बारा पर्सेंट पर्यंत इतके आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टर सुद्धा या कंपनीमध्ये दिसतात. आणि पब्लिककडे जर बघितलं तर पब्लिककडे फक्त आपल्याला तीस पर्सेंट पर्यंत पब्लिक होल्डिंग दिसते मित्रांनो. तीस पर्सेंट पब्लिक पब्लिककडे होल्डिंग दिसते. बाकी सर्व उर्वरित जर बघितलं तर जवळपास सत्तर पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांनी घेतली. इतकी छोटी कंपनी इतकी मोठ्या रिस्कमध्ये कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची आहे इन्व्हेस्टर लोकांची. तर आपण या कंपनीला करू शकतो, या कंपनीबद्दल विचार करू शकतो आणि या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट सुद्धा करू शकतो, कारण की चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि एक ही ऑटो पार्ट्स मध्ये कंपनी काम करताना दिसते, म्हणून मी तुम्हाला रिकमेंड करण्याचा प्रयत्न केला. बघा आपण या साईटवर आलेले आहेत आणि या साईटवर आल्याच्या नंतर आपल्याला कळतं की ऑटो पार्ट्स मध्ये कंपनी काम करताना दिसते. छोटाले छोटाले कंपनी पार्ट बनवण्याचं काम करते, ना की कुठलीही गाडी बनवण्याच्या पेक्षा कंपनी मध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यापेक्षा अशा छोट्या छोट्या पार्ट बनवणाऱ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची पा, कारण की यांना खूप काहीतरी कंपन्या क्लायंट असतात, याला कंपन्या खूप कंपन्यांकडून माल आलेला असतो. कुठली तरी एखादी कंपनी टायर बनवते, कुठली तरी एखादी कंपनी गिअर बनवते, कुठली तरी एखादी कंपनी ट्यूब बनवते, कुठली तरी एखादी कंपनी इंजन बनवते, कुठली तरी एखादी कंपनी अनेक वेगवेगळे पार्ट ही कंपनी बनवण्याचं काम करते आणि ते अनेक कंपनीला ही प्रोव्हाइड करते कंपनी, बरोबर आहे. ही टाटा मोटरला सुद्धा कंपनी आपला माल सप्लाय करते, हिरोला सुद्धा करते, त्याच्यानंतर अशोक लेलँडला सुद्धा करते. अनेक कंपन्यांना ही कंपनी क्लायंट आहे आणि अनेक कंपन्यांना ही कंपनी माल प्रोव्हाइड करण्याचं काम करते. जरी कुठली संप समोरची एखादी कंपनी जरी बंद पडली तरी या कंपनीचं काहीही नुकसान होणार नाही, कारण की या कंपनीला क्लायंट भरपूर असतात, या कंपनीसोबत जोडलेल्या भरपूर कंपन्या असतात, त्यामुळे ह्या कंपन्या पूर्ण कंपन्याला जोडलेल्या असल्यामुळे ह्या कंपन्या सर्वांकडे माल आपला सप्लाय करण्याचा उद्देश असतो या कंपन्यांचा. आणि ऑटो पार्ट्स मध्ये कंपनी काम करताना दिसते, ना की कुठली कंपनी एखादी गाडी बनवण्याचं काम करते, छोटे छोटे पार्ट बनवण्याचं कंपनी काम करते आणि याच्यामध्ये स्कोप स्कोप असतो. आणि हे छोटे छोटे असं आपल्याला पार्ट बनवणाऱ्या कंपन्या चांगला आपल्याला भविष्यामध्ये रिटर्न सुद्धा मिळवून देऊ शकतात, हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. बघा चार्ट कार्ड बघा, आजही आपल्याला ही कंपनी थोडीशी डिस्काउंटला मिळते आणि वारंवार मी सांगतो, जिथली जी कंपनी जास्त दिवस एका रेंजमध्ये ट्रेड करताना दिसते ती नक्की स्टॉक चांगल्या पद्धतीचा असतो. इथं अक्विपमेंट करू शकतो आपण, इथं फ्रेश एंट्री करू शकतो जर कुणाकडे नसेल तर, आणि असेल तर लॉंग टर्म साठी चालण्यासाठी अतिउत्तम आहे. लॉंग टर्म साठी चालण्याचा उद्देश का तर स्मॉल कॅप कंपनी एकदम छोटी कंपनी, भविष्यामध्ये आपले पाच दहा हजार हे लाखामध्ये करोडामध्ये पण इन्व्हर्ट होऊ शकतात, त्याच्यावर विश्वास असणं गरजेचं आहे. कंपनी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना येणं गरजेचं आहे आणि हे बिझनेस चांगल्या पद्धतीने चालणं गरजेचं आहे. भविष्यामध्ये आपल्याला चांगला भयानक रिटर्न या कंपनीमधून सुद्धा मिळू शकतो. तर आपला शेवटी आपलं रिसर्च करा आणि फायनल डिसिजन घेऊन आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की नाही आपला निर्णय स्वतः घेऊ शकता. बघा मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं एक लाईक मला खूप मोटिवेट करतं काम करण्यासाठी, त्यामुळे लाईक करत चला जा. आणि आपण नवीन नवीन अशा स्टॉक सोबत आपण नक्की आणखीन भेटूयात. फक्त जर नवीन कोणी जर व्हिजिट केला असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.